हनुमान व्यायाम प्रसारक मंडळामध्ये ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाला. वर्धा येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी एकूण 13 महिला पैलवानांची निवड करण्यात आली. याच महिला पुढील महिन्यात पंजाबमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत देखील आपला सहभाग नोंदवणार आहेत.
हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथे आज महाराष्ट्र केसरी कुस्ती महिला स्पर्धेकरता आज इथे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळामध्ये चयन प्रक्रिया पूर्ण झाली असून इथे चयनित झालेले हे पहिलवान आता वर्धामध्ये महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेमध्ये खेळणार आहेत. आपल्यासोबत तेजस्विनी दहीकर आहे, जी नॅशनल चॅम्पियन आहे आणि कित्येक ते राष्ट्रीय पदकसुद्धा या देशासाठी ती खेळलेली आहे. तेजस्विनी, काय म्हणणार की कशा प्रकारे ही तयारी सुरू आहे आणि हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या माध्यमातून आज काय प्रक्रिया झाली?
आज आमच्या इथे भरपूर पोरी आहेत, लहान मोठी सर्वजण प्रॅक्टिस करतात. आणि आता जे आम्ही कॉम्पिटिशनसाठी तयारी करत आहे ते आहे ऑल इंडियासाठी. ऑल इंडियाला आता ह्या पोरी उद्यासाठी निघत आहेत. तर यांची प्रॅक्टिस, आजचा शेड्यूल यांचा हलकाच होता, उद्या निघायचं आहे म्हणून.
आतापर्यंत तू कोणते कोणते खेळ खेळली, सुरुवात केव्हापासून केली आणि केव्हापासून तू आजपर्यंत म्हणजे नॅशनलपर्यंत पोहोचली, आंतरराष्ट्रीय पदक आला?
मी जेव्हा सहावीत होती त्या वर्गापासून मी कुस्ती खेळते. आता माझं वय आहे 25 वर्षाची. मी आता कोचिंग करते पोरींना. तर माझ्याकडे हार्डली 50 पोरं आहेत आणि 10 पोरी आहेत छोट्या छोट्या. आणि माझं नॅशनल झालेलं आहे. नॅशनल माझे 15 झालेले आहेत, त्याच्यात मला नॅशनलला 10 प्लेस आहेत आणि 20 स्टेट झाले आहेत, ज्याला मला 15 मेडल आहेत.
तुला काय वाटते, असं ज्या प्रकारे भारतामध्ये आता एक पिक्चर आला होता दंगल, आणि याच्यामध्ये इंटरनॅशनल पदक हा भारतासाठी ते जिंकून आणते आणि तसं तुझं सुद्धा स्वप्न आहे की मी माझ्या देशासाठी काहीतरी करू आणि नॅशनल इंटरनॅशनल पदक हा देशासाठी आणू, ऑलिम्पियाडमध्ये आणू.
हो, माझं पण असं स्वप्न होतं, पण ते थोडंसं माझ्या वजनामुळं मी ते करू नाही शकत. पण माझी एवढी इच्छा आहे की मी केलेले पोरी तयार त्या तिथपर्यंत पोचन ही माझी अपेक्षा आहे.
मी नाही तर या माझ्या ज्या मुली आहेत ज्यांना मी तयार करतायत त्यांना मी इंटरनॅशनलपर्यंत पोहोचवणार आणि या देशाचं गौरवान्वित करणार, भारताला ते नॅशनलमध्ये एकदा तरी हा मेडल मिळणार, अशा प्रकारची तेजस्विनीने आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय म्हणणार आपण? काय नाव तुझं?
प्रेरणा विष्णू रुडकर.
केव्हापासून सुरुवात केली कुस्तीची?
मी तरी नाईन्थपासून सुरू केली आणि आता मी सध्या नॅशनलच्या कॅम्पला आलेली आहे.
कोणत्या किलोग्राम?
मी 59 किलोमध्ये.
आतापर्यंत कुठे कुठे लागली आहे?
आतापर्यंत माझे 5 नॅशनल झाले आहे आणि महाराष्ट्र केसरी पण झाली आहे.
काय नाव तुझं?
मी वैष्णवी गजानन सोनवणे. म्हणजे या गेल्या आंतरराष्ट्रीय ही जी स्पर्धा होती तेव्हा फर्स्ट टाईम युनिव्हर्सिटीला खेळली. 68 kgमध्ये फर्स्ट मिळाली.
तुझं काय नाव?
आचल मोहन वानखडे.
कुठे कुठे खेळली?
मी दंगल खेळली आहे आणि युनिव्हर्सिटीला ट्रायल दिली आहे.
आता किती किलोग्राम झाले?
आता 62मध्ये.
आज जी तू चयनित झाली तेव्हा किती कुस्त्या मारल्या?
अजून तर जास्त नाही खेळली, 3-4 झाले.
काय नाव तुझं?
गौरी वसंत धोटे.
धोटे.
काय म्हणजे किती कुस्त्या खेळल्या आतापर्यंत, कुठे कुठे लागली?
खूप खेळले सर, स्टेट वगैरे झालं, माझं नॅशनल झालेलं आहे. आता सध्या नॅशनलचा कॅम्प आहे.
काय नाव?
सोनाली भरत गुप्ता. गेल्या 2 वर्षापासूनच म्हणजे मी प्रॅक्टिसला आली आहे. सरांच्या आणि मॅमच्या गायडन्समुळे 2 वेळेस कलर कोड लागला.
काय नाव?
माझे नाव कशिश अजय माहूरकर आहे. मी 2 स्टेट आणि नॅशनल खेळली.
माझं नाव ऐश्वर्या कुकरे आहे. मी गेल्या 2 वर्षापासून कुस्ती खेळत आहे. 2 वेळा कलर लागले.
मी बाली पंडित पवार. मी गेल्या 2 वर्षापासून कुस्ती सुरुवात केली.
एकच वेळा जे होते का?
मी कोमल गई. मी फर्स्ट इयरपासून सुरुवात केली. मी कंटिन्यू 4 वेळेस युनिव्हर्सिटी खेळले, युनिव्हर्सिटीला लागली.
आपल्यासोबत ज्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेकरता चयनित झालेल्या विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे आणि या मुली उद्या नॅशनल आणि इंटरनॅशनलसाठी सुद्धा खेळणार आणि भारतासाठी कुस्ती या पारंपरिक खेळामध्ये इथून प्रावीण्य मिळवून देणार. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ हे एशियामधला सर्वात मोठा एक स्पोर्ट्स सेंटर आहे. इथे सर्व खेळांमध्ये प्रावीण्य घेण्यासाठी, प्रशिक्षण देण्यासाठी म्हणजे उत्कृष्ट असे प्रशिक्षकसुद्धा आहे. प्रत्येक खेळासाठी चयनित भारतामध्ये अंबानगरीचं amravatiचं हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ हा शिक्षणासाठी नव्हे, शिक्षणासाठी तर आहेच, परंतु खेळाडू तयार करण्यासाठी हा एक महत्त्वाचा गड आहे असं बोललं जात आहे.
डॉक्टर संजय तिरतकर यांनी माहिती दिली की हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ राष्ट्रीय पातळीवरील कुस्तीपटू तयार करण्यात अग्रेसर आहे. झोपडपट्टी व आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांना खेलो इंडिया अंतर्गत मोफत प्रशिक्षण देण्याचे काम येथे सुरू आहे.
ते होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेकरिता आज हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ amravati येथे त्या विद्यार्थ्यांचं, त्या पहिलवानांचं चयन प्रक्रिया इथे होत आहे. यामध्ये 50 किलोपासून तर 80 किलोपर्यंत, 85 किलोपर्यंत पहिलवान जे आहे त्यांचे कुस्ती परिषद इथे झाली आणि त्यामध्ये जे चयनित करण्यात ते आलेले जे खेळाडू आहेत त्यांना वर्ध्याच्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धा जे खासदार तडस यांच्या माध्यमातून घेण्यात येत आहेत तिथे पाठवण्यात येणार आहे. आपल्या इथे अंबानगरीचे एक असा व्यक्तिमत्व की जे ज्यांनी खूप मोठे मोठे पहिलवान तयार केले, क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे आणि हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचा एक खूप मोठा स्तंभ म्हणून इथे उभे आहे संजय भाऊ तिरतकर. जाणून घेऊया स्पर्धामध्ये काय माहिती आहे.
देवडी येथे आदरणीय माजी खासदार रामदासजी तडस महाराष्ट्र केसरी महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन येत्या 24 आणि 25 जानेवारी रोजी ते करणार आहे. त्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला पैलवान तिथं सहभाग घेणार आहे. त्या सहभागामध्ये आपल्या amravati शहर जिल्ह्याची टीमसुद्धा त्या स्पर्धेमध्ये जाणार आहे. आमचे जवळपास 8-9 खेळाडू, महिला खेळाडू त्या स्पर्धेत जाणार आहे. त्याच्या पहिले ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पंजाबला आहे आणि पंजाबहून ते 17-18 तारखेला येणार आणि लगेच थोडी प्रॅक्टिस करून पुन्हा त्या स्पर्धेकरता, देवळीच्या स्पर्धेकरता त्या जाणार आहे. त्यामध्ये 50 किलोमध्ये सोनाली गुप्ता आहे, कोमल गवई आहे, बाली पवार आहे, आचल वानखडे आहे, वैष्णवी सोनोने आहे, गौरी धोटे आहे, कशिश माहुलकर ह्या महिला पैलवान आमच्या इथून सिलेक्ट झालेल्या आहे आणि त्यांची प्रॅक्टिस आंतरराष्ट्रीय कुस्ती मॅटवर. आणखी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ इथे सगळ्या सुविधा आहे. खेळाडूला वाटलं की स्विमिंग करायचं आहे तर स्विमिंग करू शकतात, वेट ट्रेनिंग करावं वाटतं ते त्या शेड्यूल वैज्ञानिक पद्धतीने इथे त्यांना प्रशिक्षण देण्यात येऊन आलेलं आहे आणि निश्चितच काही मेडल आपल्याला त्या स्पर्धेमध्ये मिळेल अशी आशा आम्हाला वाटते.
असं वाटते याच्या अगोदर amravatiमध्ये हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाने कुस्तीच्या भारत आणि पाकिस्तानच्या स्पर्धा सुद्धा आयोजित केल्या होत्या आणि आता ही बघायची कुठंतरी जे पैलवान आहे, प्राचीन जे मातीतले पैलवान आहे, त्यांना सुद्धा असं वाटते की हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ भविष्यात कुस्ती या पारंपरिक खेळासाठी अजून काही करणार.
हो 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 हो, कारण की पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भ या कुस्ती क्षेत्रामध्ये मागासलेला आहे, पण हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या माध्यमातून अनेक इथे आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार झाले आहे. अनिल तोडकर आहे, 2 वर्ल्ड चॅम्पियनशिप, 2 एशियन चॅम्पियनशिप खेळला आहे. तेजस्विनी दहीकर ही महिला खेळाडू एशियन चॅम्पियनशिप खेळलेली आहे. रणबीर सिंग राहाल जवळ 10-15 वेळा विदेशात जाऊन आला इंडिया टीमसोबत, मी सुद्धा जाऊन आलो. तर आपलं हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या माध्यमातून गावोगावी कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करून आलेला आहे आणि जिथे जिथे आयोजन होते ते आयोजन सक्सेस करण्याकरता आता बहिरममध्ये कुस्ती स्पर्धा आहे, आमच्या माध्यमातून आमच्या सहयोगाने तिथे होऊन आला आहे.
कोणतं झालं?
ते आहे बहिरमला 15 आणि 16 तारीख जानेवारीला.
2 दिवस.
त्यानंतर पूर्णा महोत्सव 18 जानेवारीला आहे. त्यानंतर आमल्यामध्ये सुद्धा 13 फेब्रुवारीला कुस्ती स्पर्धेचं आयोजन आहे. असे वेगवेगळ्या ठिकाणी एक कुस्तीचं वातावरण तयार व्हावं आणि विशेष करून महिला आता आंतरराष्ट्रीय होऊन राहिलेल्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा मेडल मिळाला भारताच्या महिलांना, तसं amravatiमध्ये सुद्धा वातावरण झालं पाहिजे. समाजाने ॲक्सेप्ट केलं पाहिजे की ही माझी मुलगी ही पैलवान झाली पाहिजे. कारण की आता पालकांना वाटते नाही माझी मुलगी डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, चांगली गोष्ट आहे, पण पैलवानही झालं पाहिजे. त्यांनी काय नाही इंटरनॅशनल झाली तिची तब्येत तर चांगली राहील, स्वास्थ्य चांगलं राहील. एका महिलेचं स्वास्थ्य चांगलं राहिलं तर कुटुंबाचं स्वास्थ्य चांगलं राहील. तर असं व्यायामशाळेच्या माध्यमातून ते आयोजन म्हणा, पैलवान घडवणं म्हणा, युवकांना बलशाली करण्याचं आमचं काम सुरू आहे, सातत्यानं सुरू आहे.
निश्चितच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या माध्यमातून देशात नाही तर विदेशात जाणारे पैलवान इथे तयार झालेले आहे. आपण हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या प्रांगणात उभे आहे आणि आज इथे महिला कुस्तीसाठी महिला 6 मुलींचं इथे चयनित झालेले आहे. ज्या प्रकारे आपण दंगल हे चित्रपट बघितलं होतं त्याच प्रकारे महिलांना सुद्धा या कुस्ती खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त करून देण्यासाठी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ व येथील सर्व जे कुस्तीचे जे खेळाडू आहेत आणि इथे ज्यांनी नाव गाजवलं आहे असं संजय भाऊ तीरथकर यांनी आपल्याला माहिती दिली आहे. त्याचप्रकारे रणवीर सिंग राहाल सारखे जे पैलवान आहे, जे SRPचे पैलवान होते, हे सुद्धा विदेशात जाऊन आले आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये महिलांना सुद्धा कुस्ती या पारंपरिक खेळामध्ये इथे खूप मोठा वाव HUPMच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे येणाऱ्या 15 आणि 16 जानेवारी रोजी सर्वात विदर्भाची सर्वात मोठी जत्रा म्हणून बहिरम बाबाच्या जत्रेमध्ये कुस्तीचा पारंपरिक खेळ होणार आहे. तर येऊ द्या, येणाऱ्या 15-16 तारखेला सिटी न्यूज लाईव्ह आपल्याला दाखवणार बहिरमची जत्रेमध्ये कुस्ती कशी असते.
डॉक्टर प्रभाकर वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाने आतापर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्तीपटू घडविले आहेत.
इंडियामध्ये ज्या प्रकारे कुस्तीचं प्रशिक्षण दिलं जाते, आपल्यासोबत भुयार साहेब इथे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळामध्ये झोपडपट्टीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते निशुल्क प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचा जातीवाद न होता चांगले पैलवान कसे बनणार या प्रकारचे त्यांचा उपक्रम जाणून घेऊया. काय दादा नाव?
जितेंद्र भुयार, खेलो इंडिया कुस्ती प्रशिक्षक आहे. डॉक्टर माधुरीताई चेंडके, सेक्रेटरी, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्यामार्फत इथे खेलो इंडियाचं सेंटर चालते आणि आमचे HOD doctor Sanjay Tirathkar sir यांच्या मार्गदर्शनात सगळ्यांचे इथे सराव होतो. तर जवळपास आमचे 5 सेंटर आहे इथे, स्विमिंग, मलखांब, आर्चरी, थांगता व कुस्ती हे असे 5 सेंटर असे महाराष्ट्राच्या अंतर्गत खेलो इंडिया कन्व्हर्टेड सेंटर इथे चालतात. पहिले साईचं सेंटर होतं, नंतर ते खेलो इंडिया कन्वर्ट झालं, कन्वर्ट सेंटर आपल्या इथे चालते. त्यामार्फत आम्हाला सॅलरी मिळते. 30 मुलं असतात, मुलं मुली, आणि त्यांना मोफत प्रशिक्षण इथे दिल्या जाते. आंतरराष्ट्रीय दर्जाची, आपण जसे माझ्या मागे पाहत असाल तर आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅट आपल्या इथे उपलब्ध आहे. एवढा सुसज्ज हॉल दिलेला आहे वैद्य साहेबांनी, प्रभाकर वैद्य साहेब ते स्वतःही कुस्तीगीर होते, म्हणून त्यांनी कुस्तीवर त्यांचं खूप प्रेम आहे आणि ते कुस्तीगिरांसाठी खूप काही ते मदत करतात. नॉमिनल फी असते इथे आणि झोपडपट्टीतली मुलं, आदिवासी आश्रमशाळेची मुलं असो, सर्व धर्मीय मुलं इथे एकत्रित प्रॅक्टिस करतात.